पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
अरे धिक्कार असो, धिक्कार असो!
पाकिस्तान धिक्कार असो!
अरे धिक्कार असो, धिक्कार असो!
श्रीवर्धन मध्ये तिरंगा जल्लोष. नुकतेच रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडले. दिनांक मे 23 रोजी रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथे सन्मान राष्ट्रप्रेमाचा, सन्मान सैनिकांचा, सन्मान राष्ट्रभक्तीचा अशा घोषणांच्या जयघोषात भारतीय सैन्यदलाच्या शौर्याबद्दल श्रीवर्धन तालुक्यातील हजारो नागरिकांनी तिरंगा यात्रा काढून राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडविले. आम्ही सर्व भारतीय एक असल्याचे दाखवून दिले. हिंदुस्थान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबादच्या गगनभेदी घोषणांनी सर्व परिसर दणाणून गेला. हजारो नागरिक हातात तिरंगा घेऊन पाकिस्तान विरोधात त्वेषाने घोषणा देत होते. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये निष्पाप नागरिकांचे दहशतवाद्यांनी जे बळी घेतले आणि त्यानंतर भारतीय सैनिकांनी जे पाकिस्तानमध्ये घुसून हल्ले करून त्यांना प्रत्युत्तर दिले, याचा प्रत्येक भारतीय नागरिकांना अभिमान आहे. श्रीवर्धन तालुक्यात काढलेल्या या तिरंगा यात्रेत अखंड रायगड जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांनी सहभाग घेतला होता. यावेळी मोठ्या संख्येने महिला, मुली, शालेय विद्यार्थी देखील उपस्थित होते. युवा सह्याद्री चॅनेलकरिता संपादक अरुण माळीसह रायगड जिल्हा प्रतिनिधी संदेश पेडणेकर.